नमस्कार, मी Vijay devade, शेअर बाजारात यशस्वी होण्याची गुरुकिल्ली या पुस्तकाचा लेखक. सुरुवातीला आपण आर्थिक सक्षमीकरण करणाबद्दल जाणून घेतो, पण आर्थिक सक्षमीकरण नेमकं काय असतं हे कुणीच तुम्हाला सांगत नाही. आणि ह्याच आर्थिक सक्षमीकरणामधला एक प्रकार म्हणजे शेअर बाजार. शेअर बाजार कसा चालतो, शेअर बाजारामध्ये इन्व्हेस्टमेंट कशी होते, ट्रेडिंग कशी होते, डेली लाईफमध्ये शेअर बाजाराचा कसा उपयोग करून घेऊ शकतो पैसे कमावण्यामध्ये, या सगळ्या गोष्टी कुणीच कुठं शिकवत नाही. वेगवेगळ्या क्लासेसमध्ये गेल्यावर सगळीकडे अर्धवट माहिती मिळते. मी तर म्हणेन की प्रत्येकाने पुस्तकामधून अभ्यास करून प्रॅक्टिस करूनच शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करावी. त्यासाठी हे पुस्तक एकदम उपयुक्त आहे. शेअर बाजार, शेअर कसा निवडायचा, त्याचं मूल्यांकन कसं करायचं, त्यामध्ये किती पैसे कुठल्या शेअरमध्ये कधी लावायचे, ह्या सगळ्या गोष्टींचं बारीक बारीक विश्लेषण या पुस्तकात केलेलं आहे. तुम्ही या पुस्तकाचा शेअर बाजाराचा अभ्यास करण्यापासून तर टेक्निकल ॲनालिसिस आणि फंडामेंटल ॲनालिसिस कसं करायचं या सगळ्या गोष्टींचा विस्तृत माहिती घेऊन तुम्ही स्वयंभू होऊन मार्केटमध्ये स्वतःचे पैसे इन्व्हेस्ट करू शकता. एवढी ताकद या पुस्तकामध्ये आहे. नक्की वाचा आणि स्वतः आर्थिक सक्षम व्हा.